सर्वांना मानाचा जोहार. कसे आहेत मग सर्वजण? मजेत ना? बरं, भरपूर जण आहेत इकडे, पण आता नजर नाही पोहोचत, एवढी गर्दी आहे. इकडे सुद्धा आहेत, त्यांना सर्वांना सर्वांना माझा नमस्कार, मानाचा जोहार सर्वांना. आज आपल्या भाईचं लग्न आहे, तर यानिमित्त सर्वजण आपण लग्नाला आलेलो आहोत आणि आम्हाला पालघरवरून इकडे इन्व्हाइट केलं लग्नासाठी, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांच्या सर्व कुटुंबाचे आभार मानतो आणि इथे जमलेल्या सर्व तमाम पब्लिकचे आभार मानतो. त्यांच्या लग्नानिमित्त का होईना पण आम्हाला ह्या गावात येण्याची संधी मिळाली आणि सर्व प्रेक्षक आमचे जे सबस्क्रायबर मित्र आहेत किंवा आमचे सपोर्टर आहेत, तुम्हीच आहात, तुम्हाला भेटण्याची संधी मिळाली ह्या भाऊंच्या लग्नानिमित्त. तर त्यांना आपण लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊ सर्व मिळून. तुम्हाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व पालघरच्या कलाकारांकडून आणि इथे असलेल्या सर्व पब्लिककडून, आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी अजून भरपूर भरपूर शुभेच्छा आणि तुमचं पुढचं जीवन सुखात जावो, आनंदात जावो, त्यासाठी प्रार्थना आहे देवाकडे की तुमचं पुढचं आयुष्य सुखात जावो. आणि पब्लिकला सांगायला गेलं तर खूपच चांगलं तुम्ही प्रेम देता, खूपच भरपूर आम्हाला प्रेम देता आमच्या गाण्यांना, व्हिडिओंना, तर असंच प्रेम ठेवा. आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आमच्यासाठी थांबले, आम्हाला यायला जरा उशीर झाला त्याबद्दल माफी मागतो. भरपूर लांब असल्यामुळे येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल माफी असावी. तरीसुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने राहिले उपस्थित आणि आम्हाला भरपूर सारं समजून घेतलं, म्हणजे सपोर्ट केला. काहीही हे आम्हाला काहीही न सांगता तुम्ही प्रेमाने आमच्याशी वागता आणि सर्वजण सर्वांनी समजून घेतलं, उशीर झाला तरी, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आता इथे असलेले उपस्थित तुम्ही बघू शकता, महेश उंबरसाडा आहेत, Laxmi Satavi, Preeti Bhoye, तर हे तुम्हाला डान्स करून तर दाखवणारच आहेत. तर बघायचा त्यांचा डान्स.
ठीक आहे, त्याआधी मी एक दोन डायलॉग सांगतो तुम्हाला. कुठला डायलॉग सांगू आता? भानगड. ठीक आहे, मग आता भानगडचा डायलॉग असेल तर सायलीला बोलवावं लागेल इकडे, हो ना? अरे त्या भानगडी भानगडी फार होता हा, अशा भानगडी नाही करायच्या, पण तरी एक डायलॉग आम्ही सांगू असा. हम्म?
एकदा तरी सांग.